বড় <laughs> হয়ে <laughs> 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 <laughs>

आज जो आमचा बंद पुकारण्यात आलेला आहे त्याच कारण असं आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सला एम एम सी मध्ये रजिस्ट्रेशन देऊन पुढचं जे षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे की त्यांना एमबीबीएसच्या लेवलचं करायचं आणि त्यांना प्रॅक्टिस करून द्यायची पण तसं शक्य नाही जसं आत्ताच कालानी डॉक्टर साहेबांनी सांगितलं टू व्हीलरचं जर लायसन्स मिळालं ला असेल तर तुम्हाला टू व्हीलरच चालवता येते ट्रक चालवता येत नाही त्या पद्धतीनं जर एम बी बी एसचं जर तुम्हाला डिग्री मिळाली असेल तर एमबीबीएस या ठिकाणीच तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल बी एच एम एसमध्ये मध्ये करता येणार नाही आणि हे जे चुकीचा निर्णय शासन जाणीपूर्वक घ्यायला लागले याच्यामागे मागे फार मोठं षडयंत्र आहे असं वाटतं मागच्या वेळेस आमच्या एम एमसीचं सुद्धा इलेक्शन त्यांनी असंच कॅन्सल केलेलं आहे आणि सध्या त्याच्यावर एक प्रशासकीय बॉडी ठेवलेली आहे म्हणजे त्यांना पाहिजे ते निर्णय घेता येतील आणि या पद्धतीनं एकाधिकार शाही चालल्यासारखी चाललेली आहे किंवा हुकुमशाही चाललेली आहे ही आम्ही चालू देणार नाही महाराष्ट्र शासनाने या पाच सप्टेंबरला असा एक जी आर काढलेला आहे की ज्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर म्हणजे ज्यांनी बी एच एम एस डिग्री घेतलेली आहे आणि सी सी एम पी कोर्स एक ऍड केलेला आहे एक वर्षाचा त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या रजिस्टर मध्ये नोंदणी करू द्यावी म्हणून असा एक जी आर काढलेला आहे हा जी आर एमबीबीएस आणि अभाव डॉक्टर म्हणजे ॲलोपॅथीच्या डॉक्टरांवर हा फार मोठा अन्याय आहे हे असं झालंय की एखाद्या ट्रक ड्रायव्हरला एक वर्षाचा कोर्स शिकून विमान चालवायला दिल्यासारखं हे होईल आणि यामुळे समाजाचं फार मोठं नुकसान होणार आहे प्रत्येक जणाला वाटते डॉक्टर हे आमच्यासाठी आम्ही भांडतोय पण आम्ही समाजासाठीच भांडतोय जर तुम्ही गेले एक एक टू व्हीलरचं लायसन्स घेतलं तर तुम्हाला टू व्हीलर चालवायला पाहिजे ना त्याच्यावर फोर व्हीलर नाही तर हा एकदम अत्यंत विचित्र निर्णय घेतलेला आहे सरकारने तर हा निर्णय जोपर्यंत माग घेण्यात येत नाही आम्ही आमचं आंदोलन चालू राहील आज अठरा सप्टेंबर रोजी चोवीस तासाचा आम्ही सकाळी आठ ते उद्या सकाळी आठ हा कडकडीत बंद पाळलेला आहे महाराष्ट्रावर आता जर का हा निर्णय मागं घेतला नाही तर आमचं उद्या आझाद मैदानावर आम्ही बसू आंदोलन करू तेव्हा असे होऊ शकत बेमुदत बंद होईल मग जे काही अव्यवस्था समाजात होईल त्याला सरकार जबाबदार राहील त्याला आम्ही डॉक्टर जबाबदार राहणार नाही तुमच्या माध्यमातून मी हेच सांगू इच्छितो सरकारला की याच्यावर ताबडतोब निर्णय घेऊन जे काही रूपाने चालू आहे दुसरी गोष्ट या अफवा आहेत की ग्रामीण भागात एमबीबीएस डॉक्टर भेटत नाही आणि त्या नावावर हे सगळं करणं चालू आहे हे खरं सांगायचं म्हणजे कोणाच्या तरी लॉबीचा दबावाखाली येऊन काही आर्थिक दबावाखाली येऊन कुठल्या कॉलेजेस वाल्यांच्या दबावाखाली ठेवून सरकार हे काम करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे एक दिवसाचा आंदोलन या ठिकाणी करत सरकारविरुद्ध करत आहोत सरकारने पाच सप्टेंबर रोजी एक जी आर काढून होमिओपॅथी डॉक्टर ज्यांनी सी सी एम बी कोर्स कम्प्लीट केलेला आहे त्यांनी अॅलिओपॅथी डॉक्टरांच्या संघटनेमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची अनुमती दिलेली आहे हा निर्णय जाचक असून हा निर्णय येणाऱ्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या का हानिकारक आहे जेणेकरून सामान्य माणसाच्या जीवनमानामध्ये नक्कीच यांना फार दु दुर्गामी परिणाम होणार आहे आम्ही आय एम ए परभणी संघटनेच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि हा लढा आम्ही एकजुटीनं लढूच आणि सरकारला आपला आदेश तात्काळ मागणी मागे घेण्याची या निमित्तानं विनंती करतो अन्यथा हे आन आंदोलन आधी तीव्र करू अशी या ठिकाणी आम्ही श